नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण सहा निर्देशांक निर्देशांकातील आज आपण लासपेअर यांचा किंमत निर्देशांक या विषयीची माहिती अभ्यासणार. लासपेअर या शास्त्रज्ञाने निर्देशांक काढण्याची जी मेथड विकसित केली त्याला लासपेअर किंमत निर्देशांक म्हणून ओळखलं जातं. यांनी निर्देशांक काढण्यासाठी वेगळं सूत्र तयार केलं, ज्यामध्ये P zero one is equal to summation of P one Q zero भागिले summation of P zero Q zero गुणिले शंभर अशा पद्धतीचं सूत्र तयार केलं. लासपेअर यांच्या वन आणि क्यू वन या दोन वेगळ्या सालांमधल्या दोन वेगळ्या घटकांचा विचार करण्यात आलेला आहे. म्हणजे पी वन हे चालू वर्षातील वस्तूची किंमत आहे आणि पी झिरो हे मूळ वर्षातील नगसंख्या आहे. म्हणजे चालू वर्षातली किंमत पण नगसंख्या जी विचारात घेतली ती मूळ वर्षातली घेतली आणि त्यांच्या गुणाकारा करून जी एकूण बेरीज येते त्या बेरजेचा समावेश या ठिकाणी केला. इथंही त्याच पद्धतीने आहे, मूळ वर्षातील वस्तूची किंमत व मूळ वर्षातील नगसंख्या यांचा गुणाकार करून त्यांची एकूण बेरीज ह्या ठिकाणी विचारात घेतलेली आहे. म्हणजे इथं फक्त चालू वर्षातील किंमत विचारात घेतली, बाकी सर्व मूळ वर्षातलंच विचारात घेऊन त्यांनी बदललेल्या फक्त किमतीचा अभ्यास केलेला आहे. चला तर मग त्यांचा एक निर्देशांक आपण काढून पाहूयात कशा पद्धतीने हे निर्देशांक काढता येतात. खालील आकडेवारीवरून लासपेअर यांचं किंमत निर्देशांक काढा असं तुम्हाला परीक्षेमध्ये उदाहरण येऊ शकेल. परीक्षेला जे उदाहरण दिले जाईल ते अशा पद्धतीने वस्तूंचा एक कॉलम, मूळ वर्षाचा एक कॉलम आणि चालू वर्षाचा एक कॉलम दिला जाईल. मूळ वर्षामध्ये किंमत आणि मूळ वर्षातली नगसंख्या, चालू वर्षातली किंमत आणि चालू वर्षातली नगसंख्या अशा पद्धतीचे इथपर्यंतचा कॉलम दिला जाईल. हा एक्स्ट्राचा जो भाग आहे तो मी ह्या ठिकाणी आपल्याला उदाहरण सोडवण्यासाठी तयार केला आहे, तो तुम्ही नंतर तयार करायचा आहे. इथं आपल्याला दोन पार्टची गरज आवश्यक आहे म्हणून मी दोन पार्ट करून घेतले. कशाची गरज आहे? सूत्रामध्ये पी वन क्यू झिरो हा भाग आहे, या दोघांचा गुणाकार आहे म्हणून आपण या ठिकाणी पी वन क्यू वनचा गुणाकार करणार. पी वन कोणते आहेत? चालू वर्षातील प्राईज आहे ती चालू वर्षातील किंमत, हा किमतीने गुणायचा आहे, मूल्य काढलं जातं इथं. ओके, कसं काढायचं मूल्य? चालू वर्षातली किंमत आणि मूळ वर्षातली नगसंख्या, किती वस्तू घेतल्या होत्या तुम्ही त्यावेळेस, त्यांचा गुणाकार करायचा आहे. म्हणजे तीस गुणिले चार करावे लागतील, तीस चौक एकशे वीस त्यानंतर वीस किंमत पाच वस्तू घेतल्या, विसाबाचे शंभर. साठ रुपये किमतीच्या आठ वस्तू घेतल्या, आठशे अठ्ठेचाळीस एकशे सॉरी चारशे ऐंशी आणि चाळीस रुपये किमतीच्या चार वस्तू घेतल्या तर चार चौक सोळा एकशे साठ असे पी वन क्यू वन आपल्याला काढता येते. असंच सूत्रामध्ये पी झिरो क्यू झिरो पण आहेत. पी झिरो म्हणजे मूळ वर्षातली किंमत आणि क्यू झिरो म्हणजे मूळ वर्षात खरेदी केलेल्या नगसंख्या, त्यावेळेचा खर्च ह्या ठिकाणी काढला आहे. मग हे कसे काढणार? पी झिरो आणि क्यू झिरो यांचा गुणाकार, वीस चौक ऐंशी, दहा पाचे पन्नास, चाळीस रुपये किमतीच्या आठ वस्तू, आठा पंचे आठ चौक बत्तीस, तीनशे वीस आणि तीस चौक एकशे वीस. ओके, अशा पद्धतीने यांचाही गुणाकार करून घेतला आणि सूत्रामध्ये आपल्याला ह्या ज्या आपण गुणाकार केलेल्या आहेत त्यांची एकूण बेरीज आपल्याला विचारात घ्यावी लागते, म्हणून एकूण करून घेऊयात. ह्या सगळ्यांची बेरीज करा, बेरीज येते आठशे साठ, यांची सगळ्यांची बेरीज करा, बेरीज येते पाचशे सत्तर. आता आपल्याला एकूण मिळालेत. यानंतर आपण काय करूयात, सूत्र विचारात घेऊन सूत्रात किंमत टाकूयात. सूत्र आहे त्यांचं पी झिरो वन बरोबर summation of P one Q zero भागिले summation of P zero Q zero गुणिले शंभर. आता पी वन क्यू झिरो इथं आहेत वरती, त्यांची एकूण बेरीज जी आहे ती इथं वरती घ्यायला सांगितली, म्हणून आपण सूत्रामध्ये किंमत टाकूयात. आठशे साठ भागिले पी झिरो क्यू झिरोची किंमत आहे पाचशे सत्तर, ती ह्या ठिकाणी पाचशे सत्तर गुणिले शंभर आहे. तसेच यांचं कॅल्क्युलेशन करा, झिरो झिरो कॅन्सल करा, वरचा गुणाकार करा, सत्तावन्नने भाग द्या, उत्तर ह्या ठिकाणी आपल्याला मिळेल कॅल्क्युलेशन केल्यानंतर एकशे पन्नास पॉईंट सत्याऐंशी आणि हे जे उत्तर आहे तेच आपला निर्देशांक असणार आहे. अशा पद्धतीने लासपेअर यांचा निर्देशांक तयार केला जातो. चला तर मित्रांनो, तुम्हाला लासपेअर यांचा निर्देशांक समजला असेल असं गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात.